आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
आणि कामगार बंधूंनो आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या शिरोळ तालुक्यातील धनगर बांधवांनो, आज या ठिकाणी आपण धैर्यशील मानेच्या प्रचारासाठी मित्र आलेलो आहोत. मी प्रथम दादानी मला या महाराष्ट्राच्या महामंडळावर शेळी मेंढी विकास महामंडळावर जे सदस्यपद दिलं, दादा हे पद मी सांगतोय म्हणजे मी कोण होतो दादा, मी माझे वडील एक शेतमजूर होते. वयाच्या 12व्या वर्षी माझे वडील या ठिकाणी कुरुंदवाडात आप्पासाहेब मानेच्या यांच्या घरी नोकरी होते शेण काढायला. त्यांना पगार किती होता वर्षाला 16 पैली मक्का दादा वर्षाला एक वर्ष माझ्या वडिलांनी या गावामध्ये नोकरी केलेली आहे. आणि त्यावेळेला ते माप देताना त्या आप्पा मान्याने एक माप चुकलं, त्यावेळेला आमच्या आजी म्हणली, अण्णा एक माप चुकलं की हो, हे म्हातारे तुला काय हिशेब येतोय, असं माझी आजी मला त्यावेळेला सांगत होते. आज त्याला जवळजवळ 90 वर्षाची घटना आहे. माझ्या वयाच्या 9व्या वर्षी माझी आई वारली. मी आणि माझे धाकटे भाऊ, माझ्यापेक्षा लहान माझ्या 2 बहिणी होत्या दादा. मी आणि माझ्या भावाला कधी प्रार्थना मिळाली नाही. अशा कष्टातून आता अथक परिश्रमातून हे मी या ठिकाणी जगलोय आणि ह्या माणसाला तुम्ही एवढं मोठं पद दिलाय, ह्याला दादा मला शब्द नाही हे सांगायला. एवढं मोठं महामंडळाचं पद देऊन तुम्हाला मानानं पद दिला त्याबद्दल दादा तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मी हे महामंडळ माझ्या धनगर बांधवांना सांगतो, हे शेळी मेंढी महामंडळ म्हणजे काय मित्रांनो, हे शेळी मेंढी महामंडळ बऱ्याच वर्षापूर्वी वसंत दादांनी हा त्यावेळा हे महामंडळ स्थापन केलं होतं आणि या काँग्रेसच्या राजवटीमध्ये या महामंडळामध्ये उंदरं नाचत होती. एक आपे तांदळीसारख्या एक 2-4 प्रोजेक्ट, हा प्रोजेक्ट आहे त्या मंडळाचे. आणि या मंडळाला आजपर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं अजिबात बघितलं नाही. आज या चालू बजेटमध्ये दादाने चालू आर्थिक वर्षामध्ये या मंडळाला 1000 कोटीचा निधी मंजूर केला आहे मित्रांनो. धनगर बांधवांनो, या दादाने 1000 कोटी या महामंडळाला मदत केली, निधी मंजूर केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या आपल्याला ST आरक्षण देण्यासाठी दादाने प्रयत्न चालू आहे, ते होणार आहे मित्रांनो. तरी पण ह्याच्या अगोदर ह्या फडणवीस सरकार आणि दादाने मिळून आमच्या धनगर समाजासाठी ST आरक्षण नाही म्हणजे आदिवासीच्या सवलती दिल्यात, राजकीय आणि शैक्षणिक सोडून आर्थिक सवलती दादानी आणि दिलेल्या आहेत. म्हणून मित्रांनो आता तुम्हासनी या थोड्या दिवसात 10,000 घरं या धनगर बांधवांना ताबडतोब मिळणार आहेत. आणि 75% मित्रांनो, जर तुम्ही 20 शेळ्या आणि जर एक मेंढ घ्यायचं असेल तुम्हाला 75% अनुदान मिळणार आहे. म्हणजे तुम्ही फक्त 25% भरायचं आहे. आणि माझ्या या शिरोळ तालुक्याच्या, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या बांधवांचं कल्याण जर कोण केलं असेल तर हे माझे महान नेते आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने एवढंच करून थांबलं नाही तर ह्या सोलापूर विद्यापीठाला अहिल्या देवीचं नाव दिलं, एक खासदार दिला, 2 मंत्री दिले. मग ह्या भाजप सरकारचं आपण कौतुक करा तेवढं मी माझ्या धनगर बांधवांना नम्रतेची विनंती करतोय. मित्रांनो, हे जर तुम्हाला लाभ उचवायचा असेल तर तुम्हाला माझ्या भंडाराची तुम्हाला शपथ आहे. मित्रांनो, शिरोळ तालुक्यातला एकही धनगराचं मत त्या शेट्टीला जाता कामा नये एवढी तुम्हाला नम्रतेची विनंती करतोय. दादांचं कौतुक करा तेवढं दादाने सांगतो मित्रांनो, दादाने महाराष्ट्रातल्या 19 महामंडळापैकी 14 महामंडळ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. संभाजी राजांना खासदार कोण गेलो? पुढारीकार जाधवांना उर्वरित एक कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असणाऱ्या उर्वरित महामंडळाचा चेअरमन कोण केलं? या ठिकाणी जैन समाजाचे आमचे महावीर घाट यांना सुद्धा दादाने परवा एक महामंडळ दिलं. आता तसंच आणि अजून आमच्या हे जाधव साहेबांना हे तुमचं हे महामंडळ आमच्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं महामंडळ दिलं, एक मंत्र्याचा दर्जा असलेलं एक पद आहे मित्रांनो. मग ह्या माझ्या धनगर बांधवांना सांगतो, अशा लोकांना जर सोडून तुम्ही बाजूला जाऊ नका. तुम्हाला काँग्रेस राष्ट्रवादी कधीही करणार नाही. मी या शेट्टी साहेबाला एकच सांगतोय, शेट्टी साहेब तुम्ही खासदार झाल्या तर खासदार फंडातून प्रत्येक कारखान्याच्या दारात तुम्ही काटा घुसवतो म्हणून सांगितला, शेतकऱ्यांची मतं घेतला आणि आज तुम्हाला त्या काटा सोडून तुम्हाला आज त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कारखान्याच्या दारात मताचा जोगवा मागायची भाडी तुमच्या राजा, हे तुम्ही कुठं पाप फेडणार? संघटना चालवत असताना, युनियन चालवत असताना मी आमच्या घरात सुद्धा माझे थोरले बंधू शेतकरी कामगार पक्षाचे होते, माझे धाकटे बंधू मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे होते. युनियन म्हणजे काय, संघटना म्हणजे काय, त्याचं जे पावित्र्य असतंय, त्याचं जे विचार असतात, ते विचार तुम्ही जर पाळला नसाल तर त्या संघटनेला तुमच्या काय अर्थ आहे? तुम्ही खुर्चीसाठी एकदा म्हणला मला त्या विधानसभेमध्ये प्रश्न मांडायला पाहिजे, शेतकऱ्यांचे मला विचार मांडायसाठी मला आमदार करा म्हणला. आमदार झाला. शरद जोशी सारख्या एका विद्वान शेतकरी नेत्याला तुम्ही लात मारून जातीवादी आहे म्हणून तुम्ही त्या शरद जोशीचा अपमान केला. काय मिळवला तुम्ही त्यावेळा? तुम्ही मागच्या वेळा कुणाच्या जीवावर निवडून आला? मागच्या जेव्हा तुम्ही बीजेपी आणि शिवसेनेच्या मतावर निवडून येऊन तुम्ही त्या एक सदाभाऊला दादा बाबा या दादानी मंत्री केल्यामुळे तुमच्या पोटात उसळ उठला, तुमच्या पोटातला गोळा उठला, तुम्हाला केंद्रीय मंत्रीपद पाहिजे होतं आणि ते बी कसलं तर कृषी मंत्रीपद आम्हाला पाहिजे होतं. अशा तुमच्या त्या शेट्टी साहेबांना सांगतोय, तुम्ही काय करायला तुम्ही आज तुमची दिशाहीन झालाय, तुम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलाय. तुम्ही सुरुवातीला तुम्ही जे केला ते आता तुम्ही करू शकता नाही. दादा मी अनेक सांगतोय की ह्यात माझ्या कुरुंदवाडाचा एक माझा मित्र आहे चंगेज पठाण म्हणून, तू माझ्या सामान्य गोड बोलतोय, सामान्य भांडतोय, तुझं माझं जमत नाही, तुझ्याशिवाय गमत नाही, पण सारख्या आमची दोघांची मैत्री होत्या, भांडणं होत्या. ह्या चंगेज पठाणनं दादा सांगतोय, त्या मुश्रीफ साहेबाच्या मार्फत एक माझ्याकडं हे केलं, निर्णय निरोप केला. तर काय म्हणले मला, म्हणले चंगेज भाई म्हणजे रामभाऊ म्हणले आपण मला मुश्रीफ साहेबांचा एक निरोप आहे. मग काय तर म्हटलं कुरुंदवाडा शेट्टी साहेबांचा पुतळा जाळायचा आहे. अरे बाबा कशासाठी म्हटलं मी, तर म्हटलं अरे ते शेतकरी नेता आहे, त्यावर अजून आहे, त्यावर ते पहिल्यांदा खासदार झालाय, म्हटलं करू दे कामं. तर नाही म्हटले मुश्रीफ साहेबांचा आदेश आहे. आणि मग त्यावेळा माझ निंबाळकर सरकार सुद्धा त्यावेळा त्या दादाचे दादाच होते पुतळ्याला. या कुरुंदवाडा दादा तो फुल फॉर्मात असताना पहिला पुतळा जाळणारा माणूस मी आहे. मागच्या वेळा ह्याच कुरुंदवाडामध्ये ज्यावेळा शेट्टी आणि आवाडे राहिले त्यावेळा कुरुंदवाडामध्ये मतदारसंघापेक्षा सगळ्यात ज्यादा मतं दादा ह्या कुरुंदवाडामध्ये आवाड्याला 2600 मताचं लीड होतं. ह्या शेट्टीला कुरुंदवाडामध्ये कधीही स्थान नाही. म्हणून मी सांगतोय आता दादांना साताऱ्यात जायचं त्यांच्याबद्दल बरंच बोलायचं मला. आणि दादा मी सांगतोय माझ्या धनगर बांधवांनो, ह्या संधीचा तुम्ही फायदा उचलावा. मी हे करत असताना प्रत्येक धनगराच्या दारात 2 शेळ्या दिसल्या पाहिजेत, प्रत्येकाच्या दारात तुम्हाला शेड बांधा. तुम्ही ह्या सरकारचा फायदा घेऊन घ्या. आमचे मोदी सरकार निश्चितपणे मित्रांनो येणार आहे. ह्यात काय काळ्या दगडावर जी भांडे काय मित्रांनो नक्की सांगतो मोदी सरकार आहे, मोदी सरकार. मी सांगतोय आज ह्या वेळा मोदी सरकारचं सरकार आलं तर मोदी साहेब मरूपर्यंत कधीही भाजपी सत्ता या देशातून जाणार नाही मित्रांनो. एवढं एक धनगराचं हे वाक्य आहे.
या ठिकाणी मला बरंच बोलायचं, पण दादा या ठिकाणी तुम्ही जे उपकार केला, जे मला पद दिलात, ह्याचा मी या पदाचा या माझ्या समाज बांधवास बंधू भगिनीसाठी अगदी जीवाचं रान करून हे पद मी केलं. कारण मी गेली 30 वर्षे ह्या तालुक्याचा तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं, समाजाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं माझ्या समाजाला मला आजपर्यंत काय देता आलं नाही. ह्या दादांच्या उपकारानं आणि आता ह्या पदाच्या माध्यमातून मित्रांनो माझ्या बांधवाचं तुमचं कल्याण होणार आहे. तर ह्या ठिकाणी प्रत्येक गावात मी माझी माणसं आहे धनगर समाजाच्या सांगतो मित्रांनो, एखाद्याने सुद्धा जर कोण अजून त्याला प्रचार करत असाल तर उद्याच्या उद्या थांबवा आणि एक वेळा धैर्यशील दादांना निवडून देऊया. धैर्यशील दादा जर निवडून आले तर आपल्या देशाच्या पंतप्रधानाला भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नरेंद्र मोदी साहेबांना हे मत जाणार आहे. आणि तुमच्याकडे कोण नेता आहे, तुमचा पंतप्रधान कोण आहे जाहीर करा ना, करा जाहीर. अनेक मी दादा सांगतोय, आता एकच मिनिट घेतोय. शिवनाकडला माझी आणि शेट्टी साहेबांची सभा होती. मी त्या सभेचे बाळूमामाच्या मंदिराचे उद्घाटन होतं, त्या सभेचा मी अध्यक्ष होतो आणि शेट्टी साहेब त्याचे उद्घाटक होते. पहिल्या भाषणाला मी उठलं, लोकसभेचे इलेक्शनचे सगळे वातावरण चालू होतं. शेट्टी साहेब काँग्रेस राष्ट्रवादीच्या जायाच्या विचारात होते. त्यावेळी मी शेट्टी साहेबांना मी जाहीर स्टेजवर सांगितलं होतं, त्याला सांगितलं होतं की शेट्टी साहेब शरद पवार तुम्हाला सदासदी पचनी पडणार नाही. अगदी जाहीर स्टेजवर सांगितलं होतं. कारण शेट्टी साहेबांचे दोन उदाहरण सुद्धा त्या भाषणामध्ये दिले. एक दिलं तर भुजबळांचं, ज्यावेळा भुजबळांनी दिल्लीला समता परिषद घेतली त्यावेळा समता परिषदेला पवार साहेबांनी सांगितलं तर तुम्ही ते परिषद घेऊ नका. त्या परिषद घेतली, त्यामुळे भुजबळाचं काय हालत झालं शेट्टी साहेब बघा डोळ्यानं. तसंच मी सांगतोय आमच्या नेते शेंडगे बापूंचं सुद्धा असं झालं. शेंडगे बापूला सुद्धा असं की शेंडगे बापूला उभा केले दादा राष्ट्रवादीकडनं कवठे मधून, त्यावेळा शेंडगे बापूचं चिन्ह होतं हात आणि त्यावेळा अजितराव घोरपडे यांचं चिन्ह होतं उगवता सूर्य. शेंडगे बापू सगळे पवार साहेब आमच्याकडे आता माझं वातावरण काय चांगलं आहे, तुम्ही काय इकडे प्रचार यायची गरज नाही. हे नाही म्हणले बापू मला यायला पाहिजे म्हणले. आणि भाषण संध्याकाळी 6 वाजायचं सुमारास त्यांचं भाषण होतं. पवार साहेबांनी काय म्हणले, मी उगवत्या सूर्याला नमस्कार करतो, मावळत्या सूर्याला कधीही नमस्कार करत नाही. त्यावेळेला शेंडगे बापूंची सुद्धा वाट लागली. अनेक सांगतो प्रकाश शेंडगे एक सांगतो, प्रकाश शेंडगेने सुद्धा असंच अटल त्यावेळी बीजेपीमध्ये प्रकाश शेंडगेने अटलजींची सभा पंढरपूरला धनगर समाजाचा मेळावा बोलवला.
त्यावेळा त्यांना सुद्धा बोलून सांगितलं, प्रकाश तू आता गडबड करू नको आणि लवकर मेळावा घेऊ नको. नाही साहेब म्हणले, मी अटलजींना मला शब्द दिला आणि माझी तारीख जाहीर झाल्या. त्याच माणसाची सुद्धा त्यांनी तशीच वाढवली. आता मग सांगा या शेट्टी साहेबांची काय अवस्था होईल. आणि ज्या माणसाच्या दारातून तुम्ही बोंबललात ती माणसं तुम्हाला कशी कशी तुम्हाला होतील. म्हणून मी सांगतोय मित्रांनो, आता या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीची निम्मी मतं आम्हाला पडणार आहेत, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि आमचे भाजप शिवसेने तर नेता नाहीत. मी माझ्या अनेकदा दादांना शब्द देतो, दादा माझ्या समाजाचं एक 10% जर अगदीच जर कटे 10% सोडा दादा, मी 90% मत द्यायचं तुम्हाला या ठिकाणी वचन देतो. आणि उद्यापासून मी माझ्या प्रत्येक धनगराच्या घरात दादा गेल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या दिलेल्या पदाचं मी चीज केल्याशिवाय सोडणार नाही, एवढं सांगतोय आणि मी माझं पैसे थांबवतो.